डिस्लरी प्रकल्प उभा करण्याचा मार्ग आपला पूर्णपैकी मोकळा होतोय. आणि हे पण एक कारण आहे बंधूंनो, ज्याच्याकरता आपल्याला आपली बॅलन्स शीट सुधारणार सुधार सुधारण्याची गरज होती. कारण हा प्रकल्प आपल्यासाठी फार मोठा गेम चेंजर असणार आहे. आजूबाजूला कुणाचा घास राहणार नाही आपल्या दराची स्पर्धा करण्याचा. काटा चोख असू ना, नाहीतर आज परिस्थिती अशी आहे की आता काटा मारून आता दर या वर्षी चार पाच हजार सुद्धा जातील, काय आपण सांगू शकत नाही. पण काटा चोख असल्यामुळे आपल्या आपल्याला ऊस घालणाऱ्या सभासदांना, शेतकऱ्यांना अडीचशे ते तीनशे रुपये त्यांच्या बिलामध्ये तो फरक दिसतो. आणि ही न्यायाची बांडू मा बाजू मांडत असताना आपल्याला अनेक अडचणी सुद्धा येतात, म्हणून आपल्याला ह्या डिस्लरी प्रकल्पाला जावं लागेल. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की साखर कारखाने, साखर उद्योग हे फार अडचणीच्या काळातून जात आहेत. शासकीय धोरणांवर अवलंबून हा उद्योग असल्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याला त्या धोरणाला हातबळ हातबळ व्हायला लागते. मी उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, मागच्या वर्षी जे काय ऊसाच्या दराची स्पर्धा या भागामध्ये झाली ते अशा अपेक्षेच्या तत्वावर झाली की आता साखरेचे रेट सदतीसशे अडतीसशे रुपयाच्या खाली येणार नाहीत, ते त्याच्यावरच राहतील. पण सीझन चालू होताच एक शासनाचा जी आर आला की इथून पुढं ज्यूस टू एथेनॉल आणि बी हेवी टू एथेनॉल या प्रकल्पाला पूर्णपैकी शासनाने बंदी घातली. याचा परिणाम काय झाला तर जे काय डिस्टिलरीज होते, जे काय कारखाने एथेनॉल बनवत होते, त्यांनी पूर्णपैकी साखर निर्मितीवर भर घेतला. बाजारात साखर वाढली आणि साखरेचे दर ढापकिना खाली पडली, तेहतीसशे साडेतेहतीसशे पर्यंत दर आले. आणि हे काय कुठल्याही कारखान्याला परवडण्यासारखे दर नाहीत. आपण त्या साखर विक्रीतून आपल्याला बराचसा, आपल्याला म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातल्या सर्वच कारखान्यांना त्या ठिकाणी तोटा झाला. त्यानंतर निर्यात बंदीचा सुद्धा त्या ठिकाणी विषय होता. जेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारात बेचाळीसशे रुपये साखरेचा दर होता तेव्हा आपण ही साखर आपल्या देशाच्या बाहेर काढू शकलो नाही, त्याचा त्या फायद्याचा आपल्याला उपभोक्ता होता आला नाही. पण ह्यामध्ये शासनाची सुद्धा काय चूक नाही आहे. आपण साखर बनवणाऱ्यापेक्षा एकशे चाळीस कोटीची जनता आहे या देशाची, साखर खाणाऱ्याला प्राधान्य दिलं पाहिजे, ह्यासाठी हे सर्व धोरणं आखली जातात. पण आजची जी काळाची गरज आहे तर या धोरणांमध्ये थोडाफार आपल्याला बदल करावा लागेल. आणि चांगली गोष्ट ही आहे की साहेब आपले फार मोठे राज्यकर्ते आहेत, त्यांच्या त्यांचे दिल्लीमध्ये चांगली मोठी पोच आहे. मी आज या मंचाच्या माध्यमातून साहेबांसमोर सुद्धा काही मागण्या मांडणार आहे की येत्या अधिवेशनाच्या काळात त्यांनी सुद्धा हा प्रश्न उभा करावा की साखरेची जी एम एस पी आहे ही गेले चार वर्षे ती एकतीसशेवर राहिलेली आहे. एफ आर पीचा दर वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. गेले चार वर्ष एफ आर पी दर वर वर्षानुवर्ष वाढत गेला आहे, पण एम एस पीचा दर मागच्या चार वर्षात एकतीसशे रुपयेच आहे. आणि आजच्या परिस्थितीनुसार जर बघितलं, अनेक संस्थांनी त्या ठिकाणी मागणी करून हा एम एस पीचा दर वाढवावा असं सरकारला सूचना दिलेली आहे. पण साहेबांच्या पुढाकाराने हे शक्य होऊ शकतं. तर कमीत कमी साखरेचा दर हा अडतीसशे रुपये असावा अशी मागणी मी आज सर्व संचालकांच्या वतीनं, सभासदांच्या वतीनं साहेबांसमोर मांडतो. त्याचबरोबर आपला जो कोजन प्रकल्प आहे कारखान्यावर, त्याची नऊ वर्षापूर्वी आपण पी पी ए केलं होतं, त्याचा दर चार पॉईंट अठ्ठ्याण्णव रुपये आहे. तो नऊ वर्षापूर्वीचा दर आहे. आजच्या काळामध्ये तो थोडासा अत्यल्प आहे. त्यांनी मागणी करून यामध्ये आपल्याला दोन रुपये वाढीव सुधारित दर मिळावा, आपल्यालाच नाही तर सर्व कारखान्यांना याचा लाभ होणार आहे. ही सुद्धा मागणी मी साहेबांसमोर आज या ठिकाणी ठेवतो. बाकी येणाऱ्या सीझनसाठी आपली तयारी पूर्णपैकी बऱ्यापैकी झालेली आहे. पंधरा नोव्हेंबर ही तारीख कारखाना सुरुवात करण्यासाठी आपल्याला शासनाच्या आद्या आदेशानुसार आलेली आहे. त्याप्रमाणे आपण एक नोव्हेंबरलाच कारखाना एकदम चकाचक करून तयार ठेवणार आहे. दरवर्षीप्रमाणे सर्व शेतकरी सभासदांनी आपला ऊस, कष्टाने पिकवलेला ऊस भीमा सहकारी साखर कारखान्याला द्यावा अशी मी तुमच्यासमोर इच्छा व्यक्त करतो. या वार्षिक सभेसाठी आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झाला त्याबद्दल मी तुमचे सर्वांचे आभार मानतो. उपस्थित मान्यवरांचे सुद्धा आभार मानतो. धन्यवाद.